जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. संगमनेर येथे स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्तानं संगमनेर येथे गेल्या 7 दिवसापासून सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून 11 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली जावेद अली यांचा लाईव्ह गाण्यांचा कन्सर्ट कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी संगमनेरकरांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी बघायला मिळाली. यावेळी श्रीवल्ली या अनेक गाण्यांसह जावेद अली यांनी प्रेक्षकांचे मने जिंकले आहेत. याप्रसंगी बोलताना माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी सर्व प्रेक्षकांना व जावेद अली यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
कुटुंबातील सर्व आणि बाहेरून आलेले पाहुणे सुद्धा, आपण या जन्मशताब्दीच्या निमित्तानं तीर्थरूप भाऊसाहेबांच्या आणि अण्णासाहेबांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं आजचा 2-3 दिवस हे कार्यक्रम चाललेले आहेत आणि आपण सुप्रसिद्ध गायक जावेद अलीजी यांना निमंत्रित केलं. अजून कोणत्याही तालुक्याच्या गावी ते आलेले नाही, प्रथम संगमनेरला आलेले आहे तालुक्याच्या गावामध्ये. आमचे मित्र आहेत महाडकरजी, त्यांनी मदत केली मला. डॉक्टर हर्षल यांनी पुढाकार घेतला आणि त्यामधून आजचा हा सुंदर कार्यक्रम होतो आहे. आपण सर्वजण खूप आनंद घेत आहोत. या कलाकारांचं स्वागत आपण करतो आहोत. एक अत्यंत आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आपल्याला या निमित्तानं संगमनेरमध्ये आज पाहावयास मिळत आहे. हा आनंद, उत्साह आपण कायम पुढच्या काळातही कायम ठेवण्याचं काम करूया. आपण आज या जन्मशताब्दीच्या निमित्तानं ज्या विभूतींकरता ही जन्मशताब्दी त्यांच्या स्मरणार्थ करतो, त्यांचं अभिवादन आपण करतोय. उद्या सुद्धा कार्यक्रम समाधीवर अत्यंत सुंदर भजनाचा कार्यक्रम आहे. सुंदर अगदी राष्ट्रीय पातळीवरचे भजन गायक आहेत.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बात करे लो अरबी.